पुढची बातमी Sangli हून. Sangli मधील Uttam Mohite हत्या प्रकरणी आठ आरोपींची नावं समोर आली आहेत. Uttam Mohite हे दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष होते. चाकू, धारदार हत्यार, रॉड आणि काठीनं उत्तम मोहितेंची हत्या करण्यात आली. Shahrukh Sheikh या आरोपीनं आठ मित्रांना घेऊन मोहितेंचा खून केला. हल्ल्यानंतर Shahrukh Sheikh याचाही मृत्यू झाला. शाहरुखच्या पायाला चाकू लागून मृत्यू झाल्याची पोलिसांची माहिती आहे. चाकू लागला, रक्तस्राव झाला आणि शाहरुख मरण पावला असं पोलिसांनी म्हटलंय. Ganesh More, Satish Lokhande, बन्या उर्फ Yash Londhe अशी आरोपींची नावं आहेत. Ajay Ghadge, Jitendra Londhe, Yogesh Shinde, Sameer Dhole अशी आरोपींची नावं आहेत. भांडण सोडवायला गेलेल्या उत्तम मोहितेचा पुतण्या देखील यामध्ये जखमी झालाय. दरम्यान Uttam Mohite यांच्या घराबाहेरून आढावा घेत त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी.
Sangli मधील दलित महासंघाचे Sangli जिल्हाध्यक्ष Uttam Mohite यांची ज्या ठिकाणी हत्या झाली ते Uttam Mohite यांचं घर आपण या ठिकाणी पाहतोय. सध्या या या अग्निशमन दलाची गाडी आलेली आहे, कारण घरामध्ये घुसून त्यांची निर्घृणपणे हत्या झालेली आहे आणि त्यामुळं जो रक्तस्राव या ठिकाणी झालेला आहे तो रक्तस्राव आता या ठिकाणी स्वच्छ करण्याचं काम सध्या सुरू आहे. तर याच ठिकाणी काल वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता, घरासमोरची बाजू आहे अगदी, आणि त्याच ठिकाणी अचानक हल्लेखोर आले आणि त्यामध्ये Uttam Mohite यांनी घरामध्ये धाव घेतली, आत जाण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये आतमध्ये जाऊन अगदी निर्दयीपणे या ठिकाणी हत्या झाली. आपल्यासोबत Uttam Mohite यांचे बंधू आहेत. असं कळतं की ते वाढदिवसाचा केक आधी घेऊन आले होते. काय
त्यांनी एकाला आणून इथं ठार मारून Uttam Mohite नाव घालायचा केक होता त्यांचा, त्याला यांनी त्या माणसाला आणून इथं त्यांनी मारून टाकले आणि नंतर Uttam Mohite आले.
तुमची मागणी काय आहे आता इतक्या पद्धतीनं निर्दयी?
आमची मागणी पोलिसांनी कारवाई केली त्याच्यावर. पोलिसांनी कुठेतरी याला आळा घालायला पाहिजे या गांजावाल्यांना पहिलं. या गांजाचं नशीब त्या लोकांनी केले आणि Uttam Mohite एक वाघ आहे, इथपर्यंत यायचं कुणाचं धाडस नाही.
सिव्हिल चौकात तिथं सिव्हिल चौक हॉस्पिटलच्या आत नेलं तरी बाहेर येऊन दगडफेक केल्यात. पोलीस बघत उभं राहिलेत पण काय केलं नाही आत. आणि त्यांच्या समोर ते दगड मारत होते आणि दोघ जण होते तिथं.
तुमची मुलगी किती जण होते? तुम्ही होता काल?
माझ्या भावाला बाहेर आणून मारलं त्यांनी. तिथनं सिव्हिल मधनं ओढून दवाखान्यातनं मारलं.
Uttam Mohite यांचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी सध्या त्यांना अश्रू अनावर झालेत आणि ज्या पद्धतीची घटना ही झालेली आहे त्यामुळे Sangli शहर तर हादरलं आहे आणि ज्या मागण्या आता Uttam Mohite यांचे सहकारी, त्यांचे भाऊ, त्यांची पुतणीने केलेल्या आहेत त्या माहितीतून पोलिसांनी तात्काळ आरोपींना अटक करावी ही प्रमुख मागणी आणि अन्य मागण्या या ठिकाणी येऊन सध्या काही वेळामध्ये पार्थिव त्यांचं घरी देखील येणार आहे. कॅमेरा पर्सन योगेश सोबत Kuldeep Mane, ABP Majha, Sangli.
तर कोण आहेत Uttam Mohite आपण बघूया. दलित महासंघाचे मोहिते गटाचे ते संस्थापक अध्यक्ष होते.
Sangli मधील नागरिकांच्या विविध प्रश्नांवर ते आवाज उठवायचे. दलित हक्क आणि सामाजिक समस्यांवर काम करणाऱ्या दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष. Sangli तील बेकायदेशीर गोदामांवर आवाज उठवत नुकतंच त्यांनी आंदोलन केलं होतं. याआधी त्यांच्यावर गुन्हे दाखल असल्यामुळे तडीपारी देखील झाली होती. मोहितेंना आगामी महापालिका निवडणूक लढवायची होती अशी देखील माहिती आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये पोलीस काय म्हणतात बघूया.
मृत घोषित केलेला आहे. असं याच एका घटनेमध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तप तपास पण करत आहे. प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि मयताचा जुनं भांडणही असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे.
तर आरोपी Ganesh More आणि मृत Uttam Mohite यांच्यामध्ये नेमका काय वाद होता आणि त्यांची हत्या का झाली असावी बघूया. आरोपी Ganesh More आणि Uttam Mohite हे Garpir Chowk या एकाच भागात राहत होते. दोघांमध्ये किरकोळ कारणावरून कायमच अंतर्गत धुसफूस सुरू असायची. Uttam Mohite यांचा वाढदिवसाच्या कार्यक्रमातही दोघांमध्ये वाद झाल्याची शक्यता आहे. त्यातूनच Uttam मोहितेंचा खून झाल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त होतीये. Ganesh More हा देखील रेकॉर्डवरचा गुन्हेगार होता, पोलिसांकडून ही माहिती मिळाली आहे.